नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण गायीविषयी माहिती पाहण्यासाठी गाय गोठा याविषयी आज आपण महेश मेंगडे यांच्या फार्मवरती आलेलो आहेत आणि त्यांनी दूध व्यवसायातून बरीच कमाई केलेली आहे. तर दूध व्यवसाय परवडतो की नाही हे जे तुमचा डाऊट आहे ते सर्व प्रश्न आज आपण महेश मेंगडे यांच्याकडून विचारून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर नमस्कार, तुमचं सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या वतीने स्वागत करतो. आणि आपल्याकडे आत्ता किती गाई आहे?
चार गाई, चार गाई, एक म्हैस, एक वगार आणि एक कारवड आहे 11 महिन्याची.
हां हां, चार गाई इथं.
हम्म.
आणि हा दूध व्यवसाय जो आहे तुम्ही कधी किती दिवसापासून करता?
आमचा पारंपरिक व्यवसाय आहे हा.
हा का? आणि आत्ता तुमच्याकडं चार गाय आहेत, तर गाईचं जे संगोपन आहे तुमचं, तर कसं नियोजन काय आहे खाद्याचं तुमचं?
आम्ही सकाळी जवळ 6 वाजता धारा काढतो.
हां
6:30 7 वाजता आम्ही खायला टाकतो.
हां हां
खाण्यामध्ये वैरण, त्यामध्ये एक पशुखाद्य, मिनरल मिक्सचर हा देतो.
हां हां
2 तासात लगेच पाणी पाजतो. 10च्या आधी पाणी पाजतो लगेच त्यांना.
हां
नंतर दुपारी 3 वाजता डेली रुटीन तीच सकाळी जी केली ती.
हां.
हम्म.
आणि तुमच्याकडं जे आत्ता एवढ्या दुधाचा व्यवसाय आहे, तर आत्ता किती लिटर दूध आहे तुमच्याकडं?
आमच्याकडे 50 लिटर दूध आहे.
कॅमेऱ्याकडे
हां, 50 लिटर दूध आहे.
50 लिटर आत्ता दूध आहे तुमचं.
हां.
तर आत्ता 50 लिटर दूध असल्यामुळं तुमच्याकडं आत्ता म्हशीचं दूध आहे त्यात मिक्स करता की फक्त गाईचं दूध?
नाही, म्हशीचं पण मिक्स आहे. हम्म.
आणि सगळ्यात जास्त जो चारा आवडीचा आहे जनावरांसाठी तो कोणता आहे?
वैरण.
वैरण.
हां.
तर आत्ता तुम्ही एकच सांगा की दूध व्यवसाय तुमचं 50 लिटर दूध आहे, तर तुम्ही स्वतः ते घालता का चेअरमनकडे देता?
चेअरमनकडे देतो.
चेअरमनकडे देत असल्यामुळे तुम्हाला त्या व्यवसायामध्ये भाव किती रुपये पडतो?
भाव फॅटवर भाव असतंय.
हां,
3-5च्या पुढं फॅट असेल 30च्या पुढं भाव पडते.
30 रुपयाच्या पुढे भाव पडते.
हां.
तर 30 रुपये भाव जर म्हणलं तर तुम्हाला आत्ता 1,500 रुपये तुम्हाला रोज चालू झाला, म्हणजेच 45,000 रुपये महिना.
1,500. हा, चालू आहे. हा.
हे कोणत्याच नोकरदाराला ऐकत नाही 45,000 रुपये महिना.
हा, त्यामध्ये खर्च आहे ना, पशुखाद्य आलं, वैरण आली.
हां हां.
हा.
तरी साधारणतः तुम्हाला किती राहत असतील महिन्याकडे
साधारण तर 25,000 रुपये तर निव्वळ राहते.
निवडणार?
हा.
आणि किती टाइम टाकता ह्यांना, कसं नियोजन?
फक्त दोनच टाइम टाकतो.
फक्त 2 टाइम.
हा.
आणि टाकण्यामध्ये तर जर तुम्ही खाद्यामध्ये सकाळी जर सुग्रासाचं प्रमाण किती ठेवता तुम्ही?
आम्ही जवळ दुधाच्या हिशोबाने खाद्य, पशुखाद्य देतो. लिटरला 300 ग्राम, 250 ते 300 ग्राम देतो.
हां,
तर 10 लिटर दूध देत असेल तर 3.5 किलो खुराक देतो.
3.5 किलो.
हम्म.
म्हणजे खाद्याचं प्रमाण तुमचं सगळं नियोजनच आहे.
हा.
आणि ह्याच्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते का? मेहनत कशी आहे?
मेहनत आहे ना.
हां
सकाळी लवकर उठण्याचं आहे, कुटी करणे, पाणी पाजणे, टाकणे, धारा काढणे.
हां. पाणी किती टाइम पाजता तुम्ही?
पाणी 2-3 टाइम पाणी पाजतो.
3 टाइम.
हां.
काही जण म्हणतात तर 4-5 टाइम पाणी पाजायला पाहिजे.
हा, पण असं टाइम भेटल्यावर असं जास्त नाहीत पेत पाणी, सवय लागल्यामुळं.
हां,
पण मुक्त गोठ्याचं केलं आहे आम्ही.
मुक्त संचारचं पण तुमच्याकडे आहे, तर मुक्त संचारचं पण आपण दाखवणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये.
2-3 तास.
आणि दूध व्यवसाय हा व्यवसायामधून हा तरुण आज 25,000 रुपये महिन्याला निव्वळ नफा कमवत आहे आणि ह्यांचं शिक्षणसुद्धा BSc agri झालेलं आहे, तरीसुद्धा ह्यांच्याकडे पारंपरिक पद्धतीने दूध व्यवसाय केला जातो. तर दूध व्यवसाय हा त्यांच्या मते परवडत आहे. तर दूध व्यवसायासाठी तुम्ही 10 पैकी किती मार्क द्याल?
10 पैकी 10च देणार ना. पण संगोपन चांगलं केलं पाहिजे.
10 पैकी 10 मार्क.
काही जणांचं कसं असतंय, लाख रुपयाची गाय घ्यायची, ती तिला नीट संगोपन नाही करायचं, मग शेवटला 25,000ला विकायची, असं केल्यावर तोट्यात जातं दूध व्यवसाय.
संगोपन जर चांगला असेल तर 10 पैकी 10 मार्क द्यायला आपल्याला काय अडचण नाही रेट द्यायला. तर धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.